पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Solapur जिल्ह्याच्या दक्षिण सोलापूर तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. येथील विंचूरमध्ये एका 18 वर्षीय महाविद्यालयीन तरुणीने गळफास घेऊन जीवन संपवले आहे. लहानपणी आई-वडिलांचं छत्र हरवलं तरीही ही तरुणी न खचता जिद्दीने आपलं शिक्षण पूर्ण करत होती. पण तिने बुधवारी सकाळी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. श्रेया पुंडलिक गायकवाड असं आत्महत्या करणाऱ्या 18 वर्षीय तरुणीचं नाव आहे. ती दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे आपल्या बहिणीसोबत राहत होती. बुधवारी अचानक तिने राहत्या घरात आयुष्याचा शेवट केला. ही घटना उघडकीस येताच परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मयत श्रेया आणि तिची बहीण स्नेहल यांच्या डोक्यावरील आईवडिलांचं छत्र लहानपणीच हरवलं होतं. पण या दोघी बहिणी खचून न जाता जिद्दीने शिक्षण घेत होत्या. श्रेयाच्या आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी श्रेया आणि तिची मोठी बहीण स्नेहल या दोघी कॉलेजला जाण्यासाठी सोलापूरला निघाल्या होत्या. मात्र जेवणाचा डबा घरी विसरल्याने त्या दोघी पुन्हा घरी आल्या. घरी आल्यानंतर मोठी बहीण स्नेहल ही बाहेर बाथरूमला गेली. तेव्हा श्रेयाने घरामध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेतला आणि राहत्या घरातील पंख्याला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. मोठी बहीण स्नेहल थोड्या वेळाने घरी आली तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद होता. आवाज दिला तरी तिने प्रतिसाद दिला नाही. त्यावेळी स्नेहलने खिडकीतून डोकावून पाहिले असता तर श्रेया पंख्याला लटकत असल्याचे तिला दिसले. हा प्रकार पाहिल्यानंतर तिने घराशेजारील चुलत भावांना ओरडून त्याची माहिती दिली. यानंतर सर्वांनी मिळून घराचा दरवाजा तोडला. एका खाजगी वाहनातून तातडीने बेशुद्ध अवस्थेत श्रेयाला मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात आणले. पण तेथील डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. श्रेयाने आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मंद्रुप पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास केला जातोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.